नोटाबंदीच्या गोंधळातच संसदीय अधिवेशन पूर्णपणे वाया गेलंय. आज संसदीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, मात्र संपूर्ण अधिवेशन काळात फक्त दोनच विधेयकं मंजूर होऊ शकली आहेत. नोटाबंदीवरून विरोधक शेवटपर्यंत मोदींच्या निवेदनाच्या मागणीवरती अडून राहिले, तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना नोटाबंदीच्या चर्चेतच रस नसल्याचा दावा केला. संपूर्ण अधिवेशन पाण्यात गेलेलं आहे, कारण लोकसभा आणि राज्यसभेत फक्त एक विधेयक मंजूर झालंय. लोकसभेमध्ये कर सुधारणा विधेयक मंजूर झालं, तर राज्यसभेमध्ये दिव्यांग विधेयक, अशी दोन्ही सभागृहात मिळून दोन विधेयकं मंजूर झाली. बाकी सगळे दिवस या नोटाबंदीमुळे गोंधळातच वाया गेले. मोदी सरकारच्या काळातील सर्वात कमी कामाचं अधिवेशन हे ठरलेलं आहे त्यामुळे, आणि आजचा या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आणि या अधिवेशनापूर्वीच्या परिस्थितीचा आढावा घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत दिल्लीहून. प्रशांत, एकीकडे शेवटचा दिवस उरलेला आहे, आज तरी काही काम होणार आहे संसदेत असं चित्र दिसतंय, आणि दुसरीकडे भाजपचेच काही ज्येष्ठ नेते आहेत, खासदार आहेत, ते या संपूर्ण कामकाजामुळे व्यथित झाल्याचं देखील कळतंय.
नक्कीच रेश्मा, खरं तर 16 नोव्हेंबरला हे हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं होतं. आज 16 डिसेंबर आहे, एक महिना पूर्ण झाला, मात्र या संपूर्ण एक महिन्यामध्ये काहीही कामकाज होऊ शकलेलं नाहीये.
हो.
केवळ गोंधळ आणि गोंधळच पाहायला मिळाला. ज्या नोटबंदीच्या ऐतिहासिक निर्णयाची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे, अगदी नाक्या नाक्यावर, टपरीवरती, घराघरात सुरू आहे, इतक्या महत्त्वाच्या विषयावरती संसदेत चर्चा करायला मात्र आपल्या पक्षांना वेळ नाहीये. आणि खरं तर सत्ताधारी आणि विरोधक दोघंही याच्यासाठी जबाबदार आहेत.
हो.
दोघांनाही खरंच चर्चा व्हावी असं वाटत होतं का, ही शंका यावी अशी परिस्थिती आहे. कारण सुरुवातीला जरी पंतप्रधानांच्या उपस्थितीची मागणी केली जात होती किंवा नियमांतर्गत चर्चेची मागणी विरोधक करत होते, तर विरोधकांनी नंतर ही मागणी सोडून दिलेली होती.
हम्म.
आणि गेल्या 2 दिवसामध्ये विरोधक कुठल्याही नियमाविना चर्चेला तयार आहेत, मात्र आता सरकार तयार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि जो विरोधकांचा दावा आहे त्याच्यानुसार हे खरं तर पहिल्यांदा इतिहासामध्ये घडतंय की सत्ताधारी सदनाचं कामकाज चालू देत नाहीयेत.
बर.
त्यामुळे अशा परिस्थिती दोन्ही बाजूंनी तितकंच गोंधळ घातलेला आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण हिवाळी अधिवेशनामध्ये कामकाज होऊ शकलेलं नाहीये.
हो. हम्म.
आणि जसा मगाशी तू उल्लेख केला, खुद्द राष्ट्रपतींनी या संदर्भात फटकारलेलं होतं आपल्या खासदारांना.
हम्म. हम्म. हम्म.
संसद ही काही गोंधळ घालण्याची जागा नाहीये, गोंधळ किंवा आंदोलन करण्यासाठी देशातले रस्ते मोकळे आहेत, इतक्या तिखट शब्दात त्यांनी सुनावलेलं होतं.
हम्म.
शिवाय भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत लालकृष्ण अडवाणी, ते देखील या सगळ्या कारभारावरती नाराज आहेत. काल जेव्हा सदनाचं कामकाज स्थगित झालं त्याच्यानंतर लालकृष्ण अडवाणी हे सभागृहामध्ये एकटेच बसून होते, अतिशय उद्विग्न अवस्थेत, आणि त्यांनी काही खासदारांशी हे बोलून देखील दाखवलं की आता मला राजीनामा द्यावासा वाटतोय.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं ज्याप्रमाणे कुरुक्षेत्रावरती युद्ध सुरू असताना भीष्म आणि द्रोणाचार्य यांची हतबलता जाणवत होती, तशाच पद्धतीची हतबलता सध्या या ज्येष्ठ नेत्यांच्या मनामध्ये आपल्याला दिसते आहे.
बरं. हम्म.
मात्र त्याचा परिणाम मात्र कुठल्या खासदारांच्या वरती होताना दिसत नाहीये.
हम्म.
दोन्ही बाजू आपल्या मुद्द्यांवरती ठाम आहेत.
हम्म.
आज राहुल गांधी 10:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणार आहेत.
नक्कीच.
यूपीमध्ये त्यांनी जी किसान यात्रा केली त्याच्या संदर्भातल्या प्रश्नासंदर्भात आणि 12:30 वाजता जवळपास 14 विरोधी पक्ष हे आपल्याला संसदेमध्ये बोलू दिलं जात नाहीये या मुद्द्यावरती राष्ट्रपतींना भेटणार आहेत. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी देखील कामकाज होईल की नाही याच्याबद्दल शंका आहे.
बरं, नक्कीच प्रशांत, तू संसदेच्या कामकाजावरती आणि दिल्लीतल्या एकंदरच घडामोडींवरती नजर ठेवून राहा. आज बित्तम बातम्या तुझ्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.